ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर पुन्हा ईडीच्या रडारवर. जोगेश्वरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी वायकरांना ईडीचं समन्स. अयोध्येतील एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेवरून ठाकरेंची शिवसेना आणि फडणवीसांमध्ये श्रेयवाद. फडणवीसांचा एकोणीसशे ब्याण्णवचा फोटो पोस्ट करत सहभागाचा दावा, तर सुभाष देसाईंच्या संस्थेनेही पोस्ट केले सहभागाचे फोटो. शिंदे आणि फडणवीस बावीस जानेवारीला राम मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी जाणार नाहीत. फडणवीसांना निमंत्रणच नाही तर शिंदे बावीस जानेवारीनंतर आमदार खासदारांसह अयोध्येत जाणार असल्याची माहिती. रामललाच्या प्राणप्रतिष्ठेला अवघे काही तास बाकी. अयोध्येच्या सीमा सील, पास असणाऱ्यांना एंट्री. आज दिवसभर विविध पूजाविधींचं आयोजन. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सुट्टी विरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळली. राज्य सरकारला सुट्टी जाहीर करण्याचा अधिकार असल्याचं मत, तर मुंबई विद्यापीठाच्या परीक्षाही पुढे ढकलल्या. मनोज जरांगेंची पायी दिंडी नगर जिल्ह्यात पोहोचली. नगर पाथर्डी रोडवर दीडशे एकर मैदानात होणार सभा, तर आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघार नाही जरांगेंचा निर्धार. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडमध्ये. आदित्य ठाकरे आज पुणे जिल्हा दौऱ्यावर, युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला उपस्थित राहणार.